रोहित शर्मा, शिखर धवन आणि विराट कोहली टीम इंडियाच्या या तीन फलंदाजांच्या नावाचा चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये मोठा डंका वाजतोय. कारण बांगलादेश विरुद्धच्या उपांत्य सामन्यात सुद्धा या तिघांच्या जबरदस्त फलंदाजीनं भारतासमोरचं विजयासाठीचं लक्ष अगदी खुजं ठरलं. टीम इंडियाच्या या विजयामध्ये रोहित शर्मानं सगळ्यात मोठं म्हणजे नाबाद शतकाचं योगदान दिलं. त्याच पार्श्वभूमीवर रोहित शर्माचे प्रशिक्षक दिनेश लाड यांच्याशी बातचीत केले आमचे स्पोर्ट्स प्रतिनिधी विजय साळवी यांनी.
इंग्लंडमधल्या ICC champions ट्रॉफीत रोहित शर्माच्या बॅटमधून धावांचं ओघ सुरूच आहे. पाकिस्तानसमोर 91, श्रीलंकेसमोर 78 आणि आता बांगलादेशसमोर नाबाद 123 धावांची खेळी आणि या 123 धावांच्या खेळीनं बांगलादेशवर विजय आणि सोबतच फायनलचंही तिकीट दिलंय टीम इंडियाला. रोहितचा हा फॉर्म मुंबईकरांना सुखावा आहे, तितकाच हा फॉर्म रोहितचे प्रशिक्षक दिनेश लाड सरांना देखील अतिशय आनंदाचा आहे. आपल्यासमोर दिनेश लाड स्वतः आहेत. सर, किती सुखावा हा शिष्य देवा धावांचा ओघ वाहत असतो त्याच्या बॅटमधून.
खूप आनंद होतो, कारण तो असा खेळाडू आहे की तुम्ही तो बघितलंच असेल 2011च्या वर्ल्ड कपनंतर त्यांनी ज्या खेळी केलेल्या आहेत म्हणजे अविस्मरणीय खेळी म्हणतो तसे झालेले आहेत. आणि कालची तर खेळी जी अतिशय अतिशय सुंदर, म्हणजे जसं मला पाहिजे तशी सरळ बॅटने खेळणं वगैरे, व्यवस्थित विकेटवर राहणं, खराब बॉलला पनिश करणं, ह्या पद्धतीने खेळ केले. अतिशय सुंदर कालची खेळी होती त्याची.
खरं तर रोहितने 129 साधारण बॉलमध्ये ह्या नाबाद 123 रन्स केल्या आहेत, पण या रन्स कधी झाल्या, भारताने 265 धावांचं जे टार्गेट होतं ते कधी गाठलं कळलं नाही, कारण समोर त्याच पद्धतीचे दोन बॅट्समन होते. आधी शिखर धवन होता 87 धावांची सलामी आणि मग त्याच्याबरोबर उभा राहिला तो विराट कोहली. त्यांची जवळजवळ 178 रन्सची पार्टनरशिप झाली, अभेद्य भागीदारी. काय होतं या भागीदारीचं दोन्ही वैशिष्ट्य, कारण भागीदारी हे क्रिकेटमधलं महत्त्वाचं हे आहे.
खरोखर खूप सुंदर दोघांनी जी बॅटिंग केली काल, म्हणजे धवन आणि कोहलीनी पण अतिशय सुंदर बॅटिंग केली काल. मी कोहलीचा गेम म्हणजे बघितल्यानंतर मला खूप खरंच बरं वाटलं, ज्या पद्धतीने कव्हर ड्राईव्ह वगैरे मारले, ऑन ड्राईव्ह मारले, अतिशय सुंदर. इवन धवनची पण खेळी फार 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 खूपच सुंदर झाली, कारण त्यांनी जे पूल वगैरे फार सुंदर केले. म्हणजे भागीदारी झाल्या तरच आपण मॅच जिंकू, हे दोघांनी दाखवून दिलं, म्हणजे तिघांनी, दोघांनी नाही तिघांनी दाखवून दिलं की भागीदारी करणं फार महत्त्वाचं आहे. क्रिकेटमध्ये सगळ्यात महत्त्वाची भागीदारी, तर चांगली भागीदारी झाली तरच तुम्ही मॅचेस जिंकू शकता.
आणि अशा वेळी जो मेन स्टे असतो, म्हणजे बांगलादेशच्या मॅचमध्ये मेन स्टे होता तो रोहित होता, त्यामुळे रोहितसाठी काम सोपं होतं जेव्हा भागीदारी होते तेव्हा.
डेफिनेटली, कारण रोहित हा असा खेळाडू आहे जर सुरुवातीला तो आऊट लवकर झाला तर आऊट होतो, पण त्यानंतर सेट झाल्यानंतर सगळ्यात डेंजरस बॅट्समन मी रोहितला मानतो पूर्ण जगामध्ये, कारण ज्या पद्धतीने त्यांनी काल खेळी केली, विकेटवर राहिला, स्टे केलं, नंतर काही ड्राईव्ह सुंदर, खूप सुंदर त्यांनी कालची खेळी केली. आणि तो खरोखर असाच बॅट्समन आहे की जो सुरुवातीलाच आऊट होऊ शकतो, तो नंतर आऊट करणं फार डिफिकल्ट आहे.
काय वैशिष्ट्य रोहित शर्माच्या खेळीमध्ये म्हटलं जातं की लेडबॅक ब्युटी, म्हणजे मराठीत सांगायचं तर आळसावलेलं सौंदर्य. थोडासा उशिरा खेळतो पण त्याच्याकडे वेळ एवढा असतो ना की कोणत्याही क्षणी कुठलाही फटका तो काढू शकतो. सर,
हो, खरंच खरंच तेच तर त्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, कारण जगातले सगळेच कॉमेंटेटर जेवढे जुने खेळाडू आहेत सगळेच त्याच्याबद्दल बोलतात. म्हणजे सगळ्यात मला वाटते त्याचीच खेळी लोकांना आवडते, कारण त्याच्याकडे एवढा वेळ असतो खेळायला, तो पाहिजे तिथे तो बॉल खेळू शकतो. म्हणून त्याला लेट बॅक आपण म्हणतो ना, आळशी, तो आळशी नाही आहे, तो खूप ते शैलीदार खेळी
नाही नाही, आळशी नाही, ते आळसावलेलं सौंदर्य.
आहे.
लक्ष्मण, अझर असेच थोडे लेट खेळायचे.
नाही नाही, काय ॲक्च्युली खरंच खूप सुंदर त्याच्याकडे वेळ आहे आणि त्या वेळेच्या नुसारच तो आपल्या वाटेल तिकडे तो खेळू शकतो, ज्याला पाहिजे तिकडे तो चेंडू खेळू शकतो.
सर, हा रोहित जेव्हा तुम्ही पहिल्यांदा बघितलात, एका वेगळ्या शाळेतनं आला होता, तुम्ही स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलचे, त्या दिवशी दिसलेला रोहित आणि आजचा रोहित यांच्यामध्ये काही फरक झाला आहे का? तोच रोहित जो आज आहे तो तुम्हाला तेव्हा दिसला होता?
नाही, मला तर नाही वाटत काही फरक झालेला, कारण मी खरोखर तुम्हाला सांगतो, मी त्याला कधी शैलीबद्दल कधीच बोललो नाही आतापर्यंत. जो सुरुवातीला मी त्याला ज्यावेळेस काही गोष्टी सांगितल्या त्याच, त्याच्यानंतर मी आतापर्यंत म्हणजे गेली इंटरनॅशनल तो इतकी वर्ष खेळतो, 10 वर्ष तो झाला खेळतोय, पण त्याला मी कधीच शैलीबद्दल त्याला फक्त एवढंच, त्याला एवढंच ॲडवाईस करायचो की जास्तीत जास्त क्रिकेटला वेळ दे आणि जास्तीत जास्त विकेटवर राहण्याचा प्रयत्न कर, बाकी काही नाही. जो रोहित आधी सुरुवातीला मिळेल तोच रोहित आता बॅटिंग करत आहे.
सर, बांगलादेश समोर रोहित 100 करणार हा कॉन्फिडन्स कदाचित रोहितपेक्षा तुम्हाला जास्ती होता का? एवढा मोठा कॉन्फिडन्स होता तुम्हाला आणि तुमचे जेव्हा शब्द खरे ठरले, रोहितने 100 केले किंबहुना not out राहून तो परत आला, त्याचा किती आनंद आहे?
खूप आनंद झाला, कारण मी कालच सकाळी मी एका चॅनलला बोलताना बोललो होतो, जर रोहित विकेटवर राहिला तो 100, कारण त्यांनी याच्या अगोदर पण 2015ला 100 धावाची एक खेळी केलेली, 135 धावाची खेळी केलेली. मी म्हटलं होतं की जर रोहितने संयम पाळला तर ते आजही तो 100 करणे, आजही तो मुंबई आपल्या भारताला जिंकून जाईल. आणि त्यांनी त्या पद्धतीने केल्यामुळे त्याचा सगळ्यात जास्त आनंद मला झाला, कारण मी जे भाकीत केलेलं ते भाकीत खरं ठरलं.
आपण ह्या अख्ख्या ICC champions ट्रॉफीमध्ये बघतोय पाकिस्तान भारतासमोर हरलं, पण पाकिस्तानचे बॉलर्स जबरदस्त फॉर्ममध्ये आहेत. त्यांनी प्रत्येक टीमला समोरच्या झोपवले भारताला जी हरल्यानंतर. पण आत्ता खरी टेस्ट आहे जी पाकिस्तानची बॉलिंग आणि भारताची बॅटिंग, आणि त्या भारताच्या बॅटिंगमध्ये रोहित शर्मा हे नाव खूप मोठं असणार आहे पाकिस्तानसमोर खेळताना.
डेफिनेटली रोहित शर्मा मोठं, रोहित शर्मा काय सगळेच फलंदाज आपले, शिखर धवन म्हणा, कोहली म्हणा, युवराज म्हणा, धोनी म्हणा, केदार जाधव, सगळे आपले बॅट्समन फॉर्ममध्ये. तर मला वाटत नाही की आपल्याला तेवढा त्रास होईल. आपण खराब खेळलो तरच आपण त्यांना आऊट, ते लोक आपल्याला ऑल आउट करू शकतात. पण आपण जर व्यवस्थित जर बॅटिंग केली तर मला वाटत नाही की आपण 300च्या खाली धावा करू शकत नाही. आपण 300च्या वरतीच धावा करू. जर आपण जर व्यवस्थित ज्या पद्धतीने काल जी बॅटिंग केली किंवा सुरुवातीला आपण बॅटिंग करतोय तीच पद्धत जर अवतरली तर 100% आपण फायनल पण जिंकू.
या मॅचसाठी रोहितने पेशन्स दाखवणं किती महत्त्वाचं आहे, कारण दक्षिण आफ्रिकेसमोर जेव्हा रोहित एक मोठा फटका खेळायला गेला आणि आऊट झाला, आम्हाला सगळ्यांना हळहळ वाटली, कारण रोहित शर्मा या टुर्नामेंटमध्ये किमान एक अर्धशतक केल्याशिवाय परत येणार नाही असं स्पष्ट दिसतंय. आणि अशा वेळी एक चुकीचा फटका किंवा मोठा फटका खेळण्याची घाई करणं किती नडू शकतं रोहितला असेल देखील किंवा भारतीय फलंदाजांना.
नाही, ॲक्च्युली मी मगाशी तुम्हाला म्हटलं ना की रोहित हा असा खेळाडू आहे, आऊट झाला सुरुवातीला खरा फटका खेळूनच आऊट होईल, आणि जो जो सेट झाला त्यानंतर त्यासारखा फलंदाज आऊट करणं फार डिफिकल्ट आहे. तर मी अशीच इच्छा करेन की रोहितने ज्या पद्धतीने आता जो फलंदाजी करतोय प्रत्येक मॅचमध्ये, फक्त साऊथ आफ्रिका सोडले बाकी सगळ्या मॅचमध्ये त्यांनी विकेटवर स्टे केलेलं आहे. जेवढा तो विकेटवर स्टे करेल तेवढा भारताला उपयोग त्याचा मोठा होईल.
सर, रोहितच्या बाबतीत एक मोठा निर्णय निवड समितीने घेतला आणि तो म्हणजे रोहित शर्माला वेस्ट इंडिज दौऱ्यासाठी विश्रांती दिली आहे. आणि याचं मुख्य कारण रोहित शर्मा नुकताच दुखापतीतल्या शस्त्रक्रियेतून सावरतोय. अशा परिस्थितीत आम्हाला असं कळतं मॅचच्या दिवशी पॅट्रिक फराट जे फिजिओ आहेत ते त्याच्यावर मेहनत घेतात. त्यामुळे रोहितचा हा परफॉर्मन्स त्या दृष्टीनं एक दुखापतीतून सावरल्यानंतर, शस्त्रक्रियेतून सावरल्यानंतर आणि त्याच्यात प्रयत्न करून एवढा मोठा परफॉर्मन्स देणं किती कठीण आहे एका क्रिकेटरसाठी?
खूप कठीण आहे, कारण ज्या पद्धतीची शस्त्रक्रिया झाली होती फार डेंजर. काल विराट कोहलीने म्हणून सांगितलं, कारण त्यांनी स्वतःलाच सावरलं आणि सगळ्यात मोठं म्हणजे त्याचं पॅशन क्रिकेट आहे, त्यामुळे तो एवढा परफॉर्मन्स चांगला करतो आहे. कारण त्याला माहीत आहे मी चांगला क्रिकेटर आहे, मी एकदा ग्राउंडवर आल्यानंतर मी क्रिकेटचाच आहे आणि मी भारतासाठी खेळत होतो, भारतासाठी आपण काहीतरी करून दाखवावं ह्याच इच्छाशक्तीने तो तो खेळत होता. कारण एवढी इंजरी झाल्यानंतर रिकव्हरी करून एवढा परफॉर्मन्स करणं म्हणजे फार डिफिकल्ट आहे, पण रोहितने त्याच्यावर मात करून जो परफॉर्मन्स दिला आहे खरंच त्याला हॅट्सअप आहे माझं.
आणि ही विश्रांती त्याच्यासाठी किती महत्त्वाची ठरेल पुढच्या सीझनसाठी?
डेफिनेटली महत्त्वाची, कारण नंतर आपल्याला वर्ल्ड कप पण येतो आहे, जवळपास आहेच वर्ल्ड कप, तर त्याच्याकरता फार कारण आता जर ते ॲग्रिवेट परत झाली कदाचित तर त्याला तो त्रास होण्याचे चान्सेस आहेत. कारण ही रिकव्हरी त्यांनी सगळ्यावर मात करून रिकव्हरी स्वतःहून केलेली आहे, फिजिओनी त्याला मदत केलेली आहे, पण त्याचा पण will power जास्त असल्यामुळे ती रिकव्हरी झालेली आहे. पण तरी पण त्यांनी विश्रांती त्याला दिलेली आहे, फार चांगली गोष्ट आहे. मी खरंच BC आपल्या सिलेक्शन कमिटीचे आभार मानेन, कारण त्याला तेवढा आराम करायला वेळ मिळेल असं.
धन्यवाद ABP माझाशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते दिनेश लाड, रोहित शर्माचे प्रशिक्षक. आनंदी आहेत रोहित शर्माच्या फॉर्मबद्दल, पण त्याचवेळी रोहित शर्माला चॅम्पियन्स ट्रॉफीनंतर जी विश्रांती मिळते त्याच्याबद्दल देखील त्यांना समाधान वाटतंय. पण त्या विश्रांती घेण्याआधी त्यानं भारताला चॅम्पियन्स ट्रॉफी पुन्हा एकदा जिंकून द्यावी हीच त्यांची आणि साऱ्या भारतीय क्रिकेट रसिकांची इच्छा आहे. कॅमेरा पर्सन नारायण परमारसह विजय साळवी, ABP Majha.